नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth लिहायला विसरू नका. तर आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या guruvar आहे आणि उद्या संकष्ट चतुर्थी पण आहे. उद्यापासून तुम्ही आपल्या मुलांना जे मी स्तोत्र सांगितलेलं आहे बुद्धीसाठी आणि लक्षात राहण्यासाठी, तर ते उद्यापासून तुम्ही नक्की चालू करा. बघा, आता ganpati बाप्पा म्हटलं की सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्ननाशक, बुद्धिदाता, सर्व मनोकामना पूर्ण करणारा किंवा शीघ्र प्रसन्न होणारा असे देवता आहेत. ते सगळ्यांचे लाडके बाप्पा आहेत. तर बघा, आता तुम्हाला माहितीच आहे की उद्या आपण अथर्वशीर्षचे पाठ करतो. नंतर उद्या जास्वंदाचं फूल, लाल जास्वंदाचं फूल किंवा कुठलंही लाल फूल, 11 दुर्वा किंवा 21 दुर्वाची एक जोडी किंवा अशा 21 जुड्या असं उद्या आपण अर्पण करतो. बघा, त्याचबरोबर तुम्हाला लाल जास्वंदीचं फूल मिळालं हरकत नाही, जर नाही मिळालं तर लाल गुलाब किंवा कुठलंही लाल फूल तुम्ही अर्पण करू शकता. बरं, आता इथं मी तुम्हाला एक असा उपाय सांगणार आहे की बघा, आपण काय एक एकदा काय होतं ना की आपण घरातनं फुल तयारी करून बाहेर पडतो की आज आपलं महत्त्वाचं काम आहे, महत्त्वाची मीटिंग आहे, महत्त्वाच्या व्यक्तीला आपण आज भेटणार आहोत. आपण निघतो हे विचार करून की नाही आपलं हे काम आज होऊन जाईल, आपण त्या एक्साइटमेंटमध्ये निघतो. पण असं काहीतरी होतं की असं म्हणतो ना की तोंडाजवळ आलेला घास तो परत हिरवून जातो किंवा हा चला आज आपलं काम होणार आहे, आज आपण या महत्त्वाच्या व्यक्तीला भेटणार आहे आणि माझं काम होणार आहे. पण ती महत्त्वाची व्यक्ती येत नाही, तिला काहीतरी दुसरं काम येतं आणि ते तुमचं काम तसंच राहून जातं. त्यामुळं तुम्हाला हे 2 सुपारी आणि 2 elaichi चा हा खूप महत्त्वाचा तुम्हाला उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, उद्या सकाळी उठल्यानंतर देवाची पूजा करा, स्वामींची पूजा, अभिषेक करा, नित्यसेवा करा. त्यानंतर ganpatiला छान अभिषेक करून तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं तसं की दुर्वा, त्यानंतर वस्त्र, नंतर शेंदूर, अष्टगंध, अत्तर आणि लाल फूल कुठलंही तुम्ही वाहू शकता. ते सगळं झाल्यानंतर सकाळीच तुम्ही 2 अखंड सुपारी ज्याच्यामध्ये भोग पडलेलं नसावं, ती व्यवस्थित अखंड असावी आणि 2 अखंड elaichi, elaichi चे दाणे बाहेर आलेले नसावे, अखंड elaichi असावी.
तर 2 अखंड supari आणि 2 अखंड elaichi हे तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचे सगळी पूजा झाल्यावर. त्यानंतर 108 खेपा ओम गंग गणपते नमः असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला 3, 5 किंवा 11 खेपा तुम्हाला ganpati अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. फलश्रुती ही शेवटच्याच ganpati अथर्व शीर्षाला तुम्ही म्हणायची आहे. तर बघा, 3, 5 किंवा 11 खेपा तुम्हाला ganpati अथर्वशीर्ष आणि 11 खेपा तुम्हाला ganpati strotra म्हणायचं आहे. ganpati strotra हे खूप छोटं आहे, त्यामुळे ते पटकन होऊन जाईल. तर हे सगळं म्हणून तुम्हाला हे गणपतीच्या पायाच्या इथे अर्पण करायची आहे आणि ganpati बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझं काम होता होता राहतं कायम, काहीतरी अडथळे येतात, तू विघ्नहर्ता आहेस, तू दुःखहर्ता आहेस, त्यामुळे हे माझे जे विघ्न आहेत, जे दुःख आहेत किंवा ज्या अडचणी आहेत त्या तू दूर कर आणि प्लीज माझं ते काम संपन्न होऊन दे किंवा पूर्णत्वाला जाऊन दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हे दोन्ही म्हणजे 2 supari आणि 2 elaichi तुम्हाला ganpati बाप्पांच्या फोटोकडे किंवा तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर तिथं हे अर्पण करून ठेवायचं आहे. आता संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा चंद्रोदय असेल तेव्हा तुम्हाला चंद्राला ओम सोम सोमाय नमः असं म्हणून तुम्हाला अर्घ द्यायचा आहे. एक उदबत्ती लावायची आहे चंद्राला. तीच उदबत्ती नंतर आत तुम्ही ganpati बाप्पांना ओवाळून देवघरापाशी लावलीत तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही पहिली गणपतीची आरती, मग शंकरांची आरती, त्यानंतर तुम्ही स्वामींची आरती, असं आरती करायला मात्र विसरू नका. तर आरती करून झाल्यानंतर बघा, आता जर तुम्ही उपवास करणार असाल तरीही चालेल, नाही करणार असाल तरीही चालेल, काही कंपल्शन नाही आहे. पण जर तुम्ही उपवास करून जर मोदकाचा नैवेद्य उद्या जर दाखवणार असाल तर 11 किंवा 21 तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर काहीही हरकत नाही आहे, गूळ खोबरं घ्या आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, नंतर ते गूळ खोबरं घरी वाटून टाका. हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही नैवेद्य दाखवल्यानंतर एक 10 मिनिटांनी तुम्हाला ही दोन्हीही supari आणि 2 इलायचीही उचलायची आहे, एका लाल कपड्यात किंवा एका लाल पोटलीमध्ये ही बांधायची आहे. आणि बघा, ही जी पोटली आहे ना, आता सध्या तुम्ही तुमच्या कपाटाच्या इथं ठेवून द्या, पण जेव्हा तुम्हाला महत्त्वाची मीटिंग, जेव्हा तुम्हाला महत्त्वाचा जॉब इंटरव्ह्यू किंवा महत्त्वाच्या जॉबला तुम्ही ॲप्लिकेशन करायला जाणार आहात किंवा कुठल्याही महत्त्वाच्या व्यक्तीला तुम्ही भेटायला जाणार आहात किंवा खूप इम्पॉर्टंट काम असेल तुम्हाला किंवा काही चांगल्या गोष्टी तुम्ही करायला जाणार आहात ना, तेव्हा ही पोटली तुमच्या खिशामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्ही ही घेऊन जायची आहे. ही एक अभिमंत्रित पोटली आहे, ganpati बाप्पांचा ह्यावर आशीर्वाद आहे आणि ह्याच्यामध्ये खूप पॉझिटिव्ह वाईब्ससुद्धा असतात. त्यामुळं ही पोटली तुम्ही असं म्हणतो ना की एक शगुन आपण, चांगलं शगुन आपण आपल्याबरोबर घेऊन जातो, तशी ही पोटली एक चांगल्या शगुन पोटली आहे. तर तुम्ही ही पोटली तुमच्याबरोबर ठेवायची आहे. फक्त एकच तुम्हाला काळजी घ्यायची आहे की ही पोटली कोणाच्या हातात तुम्हाला द्यायची नाही आहे किंवा कोणालाही ही पोटली दाखवायची नाही आहे किंवा या पोटलीबद्दल कोणालाही सांगायचं नाही आहे. आणि ही पोटली परत तुम्ही संध्याकाळी परत व्यवस्थित आपल्या तिजोरीमध्ये आणून ठेवायची आहे. एकच काळजी घ्या, जेव्हा आपले पिरियड्स असतील किंवा आपण जेव्हा आपलं सूतक किंवा पिरियड्स जेव्हा चालू असेल तेव्हा फक्त ह्या पोटलीला तुम्ही टच करायचं नाही आहे. एवढीच काळजी तुम्ही फक्त घ्या. 5व्या दिवसानंतर परत तुम्ही ती पोटली टच करू शकता. हे जे खूप सुंदर अनुभव आहेत तर हे तुम्ही नक्की करून बघा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shree Swami Samarth.